नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत श्रीनिवास आणि लक्ष्मी हे साधी राहणी, उच्च विचारसरणी अशा व्यक्तिमत्वाचे आहेत. मध्यमवर्गीय कुटुंबातील हे जोडपे त्यांचे कुटुंब एकत्र आणि प्रेमाने राहावे यासाठी कष्ट घेताना दिसतात. आता लक्ष्मी आणि श्रीनिवास एका वेगळ्या अवतारामध्ये दिसणार असल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. झी मराठी वाहिनीने लक्ष्मी निवास या मालिकेचा एक प्रोमो नुकताच शेअर केला. त्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की हरीश आणि संतोष त्यांच्या आईवडिलांना म्हणजे श्रीनिवास आणि लक्ष्मी यांना आवाज देत आहे. आई बाबा असे म्हणत ते त्यांच्या खोलीचा दरवाजा वाजवत आहेत. संतोष म्हणतो की मी तुमच्यासाठी अंघोळीचं गरम पाणी आणलेलं आहे. तर हरीश म्हणतो की मी सिंचनाच्या नवीन साड्या तुझ्यासाठी आणल्या आहेत. त्यानंतर त्यांना दिसते की दरवाजाला बाहेरून कडी आहे. प्रोमोमध्ये हे ऐकायला मिळतं की श्रीनिवासच्या PFमुळे मुलांच्या प्रेमाला उधाण येणार. हरीश संतोषला म्हणतो की आई बाबा कुठे गेले असतील रे? त्यावर संतोष म्हणतो पळून गेले असतील. तितक्यात श्रीनिवास व लक्ष्मीची एंट्री होते. श्रीनिवास मोठ्या आवाजात म्हणतो, संतोष आम्ही पळणार नाही. पुढे लक्ष्मी म्हणते तुम्हाला पळवणार. लक्ष्मी आणि श्रीनिवासचा बदललेला पेहराव, रुद्ररूप पाहून हरीश आणि संतोष यांना धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. प्रोमोच्या शेवटी लक्ष्मी कळलं की नाही हा डायलॉग म्हणताना दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने मुलांची पळता भुई थोडी झाली, आली कडक लक्ष्मी आली असं कॅप्शन दिलं आहे. हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी अनेक कमेंट्स करत लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या नवीन अवताराचे मोठे कौतुक केले आहे. आता मजा येणार, हा कडक लक्ष्मीचा अवतार त्या सिद्धूच्या आजीला सुद्धा दाखवा, वा काहीतरी नवीन पाहायला मिळणार, आवडलं, आता मजा येणार, हर्षदा मॅडम तुम्ही कडक लक्ष्मीच शोभता, ताई तुम्हाला ही भूमिका शोभते, त्यांच्या अशा भूमिका मला खूप आवडतात, अशा कमेंट्स करत प्रेक्षकांनी त्यांचे कौतुक केले आहे. तर काहींना हर्षदा खानविलकर यांनी आधीच्या मालिकेत साकारलेल्या भूमिकेची आठवण झाल्याचं.